दिनांक सव्वीस नोव्हेंबर पिंपळनेर येथे नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सौ योगिताताई जितेश चौरे व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य प्रचार रॅली तसेच विजय संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. पिंपळनेर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. प्रचार रॅलीचा समारोप विजय संकल्प सभेत करण्यात आला. यावेळी पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी यांना नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन केलंय. प्रसंगी माननीय केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे, माननीय आमदार कुणाल पाटील, भाजपा धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, भाजपा धुळे ग्रामीण माननीय जिल्हाध्यक्ष तथा निवडणूक प्रभारी बबनराव चौधरी, जिल्हा परिषद माजी सभापती हर्षवर्धन दहिते, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजित भैया पाटील, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, शैलेंद्र अजगे, उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, वसंतराव बच्छाव, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, शहराध्यक्ष प्रमोद गांगुर्डे, विक्की कोकणे, डॉक्टर जितेश चौरे व सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.